शिरपूरच्या रथावरून मालेगावी राजकारण, माजी आमदार आसिफ शेख यांचा दावा. तर रथावरून आबा चौधरींनीही Rayat Rajya न्यूजवर काय दिली प्रतिक्रिया, बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने सप्तशृंगी गडावर खानदेश, नाशिक जिल्ह्यासह विविध गावे राज्यातून भाविक देवीच्या दर्शनासाठी जात असतात. खानदेशातील भाविक मालेगाव मार्गे पायी गडावर वाजत गाजत जात असतात. मात्र या यात्रेला मागच्या वर्षी तसेच 2 वर्षापूर्वी मालेगावी गालबोट लागले होते. त्यामुळे या मुद्द्यावरून शहरात दरवर्षी हा विषय छेडला जाऊ लागला. मात्र यावर्षी शिरपूरच्या रथाचे मानकरी आबा चौधरी यांनी मालेगाव मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांची भेट घेऊन या यात्रेविषयी चर्चा केली. मात्र या चर्चेनंतर ते निघून गेल्यावर आसिफ शेख यांनी विविध विषयांवर त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीत त्यांनी गडयात्रेचा काय विषय मांडला तो स्थानिक यूट्यूब चॅनलमध्ये देखील प्रसिद्ध झाला होता, तो बघा.
जो रथ, देवी का रथ जो शिरपुर से आता है और जो गढ़ में जाता है, बात समझ लो, जो रथ आता है और वो रथ जो शहर में से जाता है और पिछले 2 साल से जो लैंड ऑर्डर खराब हो रहा था, वो रथ के जिम्मेदार जो रथ निकालते हैं शिरपुर के लोग, वो तमाम ही जिम्मेदारान गाड़ी मेरे से कल फोन करे, आज का मैंने वक्त दिया, आज वो मेरे पास आए, हमने उनका इस्तकबाल किया, उनको मिठाई खिलाई, पानी पिलाया और चाय पिला के बैठाए. और उन्होंने क्या कहा मालूम है कि ये गढ़ की यात्रा का हमारी परंपरा है. ढके छुपे अंदाज में उन्होंने कहा कि कुछ लोग हमारे रथ का सियासी फायदा उठाना चाहते थे, लेकिन आसिफ भाई अब हमको ऐसा नहीं करना है. अब हम लोग ये सब भेदभाव को खत्म करके हम लोगों को दोबारा एक एकता के साथ, भाईचारे के साथ हम लोग को आगे बढ़ना है. इतनी बड़ी बात, वो क्यों हमारे पास है, क्यों दूसरों के पास नहीं गए? उसकी वजह है कि उन लोगों ने पूरे मालूमात ली होंगी कि कौन शहर के अंदर अमन रखता है, कौन सच्चे लोग हैं, कौन शहर को बचाना चाहता, कौन हिंदू और मुसलमानों में फसाद नहीं चाहता. तो वो परिवार शेख रशीद परिवार इसके लिए आए. हमने कहा कि एडिशनल एसपी साहब से मेरी बात हुई, एडिशनल एसपी साहब से वो लोग भी मिले. मैंने कहा कि जैसा मेरे पास आए और शहर के दीनी तंजीमें के जिम्मेदारों को भी बुलाए, एसपी ऑफिस में मीटिंग करे. और ये बहुत अच्छी पहल है कि जो आप लोगों का सियासी इस्तेमाल करते थे, जो ये शहर का हिंदू मुसलमानों के एकता को भंग करते थे, आप उनको बाजू में करते हुए वापिस वो परंपरा बरकरार रखने की आपने पहल की, हम आपका इस्तकबाल करते हैं और एक मीटिंग लेकर हम लोग शहर के लोग ना कभी ऐसे थे और ना आइंदा हमने कभी ऐसा किया।
सदर या विषयाचे मात्र आबा चौधरी यांनी खंडन केले. त्यात त्यांनी सांगितले की मी फक्त ही यात्रा तसेच खानदेशातील येणारे भाविक हे मालेगावातून सुखरूप येथून गडावर जावे असे मागच्या वेळेस काही मौलानांनी रथयात्रेला भेट देऊन सामाजिक एकतेचा संदेश दिला. त्या माध्यमातून आसिफ शेख यांनी देखील ही यात्रा सुखरूप पार पडावी यासाठी सहकार्य करावे या भावनेने त्यांची भेट घेतली. मात्र ज्या अर्थी आसिफ शेख यांनी शिरपूरच्या रथाचे मालेगावातील काही लोक राजकारण करतात असं स्टेटमेंट मी त्यांच्याकडे केलं असे ते सांगतात, ते स्टेटमेंट साफ चुकीचे आहे असे Rayat Rajya न्यूजशी बोलताना आबा चौधरी यांनी सांगितले.
जय माता दी, जय श्रीराम, जय खानदेश. मी आबा चौधरी, जय माता दी पदयात्रा समिती ट्रस्ट शिरपूर. आम्ही दरवर्षी खानदेशातील शिरपूरच्या मानाच्या रथाचे आयोजन करीत असतो. या रथाच्या आयोजनासाठी शिरपूर ते वणीगडापर्यंत ठिकठिकाणी रथाचे स्वागत केले जाते. आम्ही रात्री प्रवास करीत असतो, दिवसाला आराम करीत असतो. त्यासाठी आम्हाला आमच्यासोबत आलेल्या सर्व पदयात्रींसाठी आयोजन नियोजन करावे लागते. तरी यावर्षी पहिला सर्वे आमचा शिरपूर ते मालेगावापर्यंत होत असताना आम्ही पहिले आपल्या मालेगाव शहरात जे हिंदू बांधव राजकीय क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व काही सकल हिंदू समाज आम्हाला आपल्या रथाचे आवर्जून स्वागत करीत असतात. यापैकी आमच्या संपर्कात असलेले काही आमचे आदरणीय नेते यांना आम्ही हक्काने फोनद्वारे संपर्क केल्यावर असे कळाले की ते काही कामानिमित्त बाहेरगावी होते, तरी आमची त्यानिमित्ताने भेट झाली नाही. आणि आम्ही एक चांगल्या उद्देशाने मागच्या 2 वर्षापासून जे काही वातावरण निर्मित होत होतं यासाठी आम्ही एक आगळा वेगळा शिष्टमंडळाने विचार केला की यावर्षी ज्या मुस्लिम बहुल भागातून खानदेशातून प्रत्येक तालुक्यातील गावातील भाविक गडाकडे पायी जात असतात आणि मालेगाव बहुल मुस्लिम भागातून पारंपरिक मार्गे जात असतात. यासाठी एक चांगल्या निर्मळ यात्रा व्हावी, एक शांततेचा एक संदेश म्हणून आम्ही मालेगावातील माजी आमदार आसिफ शेख या मान्यवरांशी भेट घेतली.
अगोदर त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आम्हाला शनिवारी सायंकाळी 5 वाजता आमंत्रित केले. आम्ही त्यांची भेट घेतली. भेटीवर आम्ही ज्या प्रकारे रथ किंवा रथासोबत आलेले भाविक आणि गावागावाहून गडावर जाणारे महिला, पुरुष, सर्व भाविकांच्या एक संरक्षणापर, एक शांतीपर आलेल्या सगळ्या भाविकांचा एक विचार करून त्यांच्याशी एक संवाद साधला की तुमच्या परिसरातून जाणाऱ्या भाविकांचे तुम्ही स्वतः उभे राहून तुमचे कार्यकर्ते घेऊन एक चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करावे, रथालाही या एरियातून पास करण्यासाठी सहकार्य करावे, यासाठी आम्ही त्यांची भेट घेतली व चर्चा केली. त्यांनी आम्हाला सहकार्याचे आश्वासन देऊन प्रसारमाध्यमातून आम्ही निघाल्यावर एक बाईट घेतली आणि स्वतःची वाहवा आणि स्वतःचा मोठापणा मिरवत आम्हाला आपल्या हिंदू बांधवांच्या नजरेमध्ये पाडण्याचा प्रयत्न केला. तरी त्यांनी जो काही मीडियाद्वारे, प्रसारमाध्यमांद्वारे जे काही बाईट दिली त्यापैकी त्या तथाकथित वाक्यांमध्ये काही वाक्य सत्य आहेत, काही वाक्य चुकीचे आहेत. तरी आम्ही चांगला एक उपक्रम घेऊन त्यांच्याकडे गेलो होतो. एक मालेगावाची शांतीप्रिय वातावरण निर्मित व्हावं आणि उभ्या महाराष्ट्राला मालेगावातून एक चांगला संदेश, शांतीचा संदेश जावा या उद्देशाने आम्ही त्यांना भेटलो. त्या बाईटनंतर, बातमीनंतर आपल्या सकल हिंदू समाजामध्ये काही बांधवांनी त्यावर काही पोस्ट केल्या, काही नाराजी व्यक्त केली, काहींनी वैयक्तिक माझ्या बाबतीत आक्षेपही घेतले. तरी ते असो, ज्याची त्याची वैयक्तिक सोच विचार असतात. तरी आमच्या या माध्यमातून आपल्या सकल हिंदू बांधवांच्या काही मालेगावकरांच्या भावना दुखावल्या असतील, मन दुखावले असतील, तर मी स्वतः आबा चौधरी, जय माता दी पदयात्रा समिती ट्रस्टचे अध्यक्ष, मालेगावकरांचे दिलगिरी व्यक्त करतो. काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही सुरुवातीला त्यांनाच का भेटले? तसे न असता आम्हाला शिरपूरच्या रथाला लाखोच्या संख्येने हिंदू बांधव रथाच्या स्वागतासाठी येत असतात, मालेगावकर रथाच्या स्वागतासाठी येत असतात. आपले सगळे वरिष्ठ, सगळे पक्षीय बलाबल आमच्यासोबत असतं. तर आम्ही मालेगावकरांना नाराज कसे करू शकतो? आम्ही पहिले मालेगावात येऊनच आपल्या सगळ्या हिंदू बांधवांशी, आमच्या ज्यांच्याशी संपर्क आहे त्या लोकांशी भेटीगाठी घेण्याची तयारी दाखवली, पण त्यांच्या वैयक्तिक कामानुसार ते बाहेर असल्यामुळे आमची योगायोगाने पहिल्याच वर्षी आम्ही त्या आसिफ शेख साहेबांना ओळखतही नाही, पहिल्यांदा आम्ही त्यांना बघितलं. तरी आमचा एक उद्देश चांगला होता, रथासोबत व इतर गावोगावाहून खानदेशातून येणारे भाविकांचा त्या परिसरातून पदयात्रा, पायी यात्रा सुखरूपरित्या शांततेने पार पडावी यासाठी आमचा मनसुबा त्या शेख साहेबांना भेटण्याचा होता आणि त्या अनुषंगाने आम्ही भेटलो. पण त्याचा उपभोग त्यांनी वेगळ्या मार्गाने प्रसिद्ध केला. तरी कोणीही आमच्या बाबतीत गैरसमज करू नये ही नम्र विनंती. मित्रांनो, काही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून मनाला दुःख झालं. काही म्हणतात आपल्या एवढं पवित्र मानाचा रथ, लाखोची संख्या या रथाला स्वागतासाठी दर्शनासाठी येते, याला काही भाविक, काही मान्यवर दुकानदारीची उपमा देतात, काही म्हणतात आबा चौधरी पैसे खातो. अहो, आमचे आजोबा, वडील आणि तिसरी पिढी आमची, मी स्वतः, आम्ही ही पारंपरिक पद्धतीने ही प्रथा आणि रथाची ही वाटचाल चालू ठेवलेली आहे. याला खर्चही असतो. या अनुषंगाने मालेगावकर रथाला खूप मानतात, म्हणून आम्ही मागच्या वर्षी तुमच्याकडून एकेका भाविकांकडून 11, 21 असा एक जोगवा, 51, 101, 501, ज्याची जशी परिस्थिती असेल या माध्यमाने आम्ही एक जोगवा फेरी कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला खर्च जास्त झाला आणि जोगवा कमी आला. अशी परिस्थिती असताना आम्ही तरीही यावर्षी प्रत्येक आमच्या शिष्टमंडळामधून जशा परिस्थितीने मदत करता येईल अशा परिस्थितीने आयोजन करीत आहोत. आई भगवतीने मला मनाची श्रीमंती दिलेली आहे. मी देवाचा पैसा खाऊन मोठा होणारा मनुष्य नाही. मला कोणाचे पैसे खायची गरज नाही. एवढं तुमच्या बोलण्याच्या आम्हाला जो दुःख झालं हे तुमच्यासमोर मी स्पष्टीकरण सादर करीत आहे, तरी कृपया असा गैरसमज कोणीही करू नये. त्यानंतर दुसऱ्या सर्वेत आम्ही मालेगाव शहरात पोलीस स्टेशनला आदरणीय SP साहेब अनिकेत भारती साहेबांची भेट घेतली. त्यांना शिरपूर ते गडापर्यंत मालेगाव शहर सगळ्या रथाचं एक आयोजन नियोजन पद्धत सांगितले. एक चांगल्या प्रकारे चर्चा झाली आणि आम्ही मालेगाव शहरात 19 तारखेला येणार याबद्दल चर्चा झाली. आम्ही साहेबांना पत्रही दिले, तरी साहेबांनी आम्हाला एक चांगल्या प्रकारे सजेशन करून समजून मालेगाव शहरात जे महिला वर्ग भाविक भक्त सायंकाळी 5 वाजेपासून रथाची वाट बघतात आणि रथ रात्री 12 वाजता शहरात येत असतो. या विषयावर काही तोडगा काढण्यासाठी महिलांचीही चेंगराचेंगरी किंवा इतर भाविकांनाही जास्त त्रास होऊ नये त्यासाठी साहेबांनी आम्हाला एक गायडन्स केलं, एक समजूत घातली की आपल्या मालेगाव शहरात शिवतीर्थावर सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या मानाचे रथाचे आगमन झाले पाहिजे आणि तेथून शिवछत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि रथाची आरती हे झाल्यावर आपला शिरपूरचा मानाचा रथ पारंपरिक मार्गे दाभाडीकडे रवाना होईल अशी या भेटीत चर्चा झाली आणि भारती साहेबांनी आपल्या रथयात्रेला पदयात्रेला शुभेच्छाही दिल्या. धन्यवाद. जय माता.